जरा वातावरण वेगळं आहे, कपडे वगैरे काढले इथले, कारण सगळीकडे वावदन सुटलंय. मे बी पाऊस येतो की काय.
बाई पिपणीवरी मुठ.
असले डोळे असते तुम्ही.
आणि आता cleaning करायचं कारण की मला वाकायला येत नाही.
अशी kanda bhaji रेडी झाले.
माझ्यापेक्षा जास्त क्यूट असणार अशी क्युटी क्युटी.
असं असणार आहे. श्री काय करायला ते दाखवते तू. काय करायलास?
ते पहिलं झाडून मारलं आणि आता cleaning करायचं कारण की मला वाकायला येत नाही.
मला वाकायला येत नाही म्हणून? बापरे,
आणि आजीचे पण पाय दुखतात.
हो का? मग तू एवढं काम करायला शिकलास? राहू दे, मी ते उभं राहून मला पुसता येते फरशी, बसायची गरज नाही याला, वाकायची पण नाही.
तू आता प्रेग्नेंट आहेस ना,
मग काय झालं, दररोज तर करते की मी फरशी वगैरे. तू तर स्कूलला गेलेला असतोस.
कारण की तेव्हा तू मी स्कूलवरून आलंच करत जाईल ना.
असं का?
हम्म
सोपं आहे की नाही हे?
हम्म
कुणाला छोट्यांना स्व करता येतं है ना. Thank you Shri.
हम्म Welcome.
बघा श्री फरशी पुसतोय.
नारळ पाणी
नारळ पाणी,
घ्या, नारळ पाणी.
नारळ पाणी.
अरे पडेल तिच्या अंगावर.
ददांग दुस ददांग दुस.
जरा जपून श्री, जरा बघत जा, जरा चुकून पडू शकतय.
पवर बोलवायला. चला राहू द्या, काय करायला होतं ते, आणि जावावरती.
मग आपल्याला वरती येणार ना ते माझ्या माझ्यापेक्षा जास्त क्यूट असणार अशी क्युटी क्युटी.
असं असणार आहे. होय, एवढं छान.
हम्म
मग छानच होणार की आता तू एवढं छान ड्रॉ केलंस म्हटलंस.
हम्म.
तर चला आता जेवायला बसलोय आम्ही आणि जेवणामध्ये काय काय दाखवते या इथं पाहू शकता. छान असं वरण भात, चपाती आणि मेथीची भाजी है नाही.
हो.
जळजळ होतं म्हणून मला बऱ्याच जणींनी सांगितलं फोडणीचं वरण खाण्याऐवजी सपक वरण खा, त्यामुळे जरासं जळजळ कमी होतं.
सपक खायचं. हां. हं.
त्यामुळे आईनं बाजूला काढून.
आणि
एक दोन कमेंट अशा होत्या की देवपूजा अजिबात दाखवत नाही. तर बघा, मी जेव्हा गुरुवार करत होते ना तर त्यावेळी देवपूजा दाखवली तर कितीदा तेच दाखवणार असंही कमेंट येतात, त्यामुळे मी थोडंसं ते कमी केले दाखवायचं. जेवण वगैरे आटोपलेत आमचे आत्ताच आणि निघालेत हे पुन्हा ड्युटीला.
तर निघतो आता.
आणि सगळ्यात बेस्ट काही जर मला दिसत असेल ना तर ते युनिफॉर्म आहे. आई सुद्धा म्हणते आहे की नाही?
हो, सगळ्यात छान. आईचं म्हणणं पण त्याचं.
हो.
आई आता मालिका बघायला लागले आणि ह्यांचा कुठलाही ड्रेस असू दे, कितीही ब्रँडेड असू दे, कसलाही, आई नेहमी म्हणते तुम्ही वर्दीवरच सगळ्यात जास्त चांगले दिसता.
हा. हो. बर, वर्दी म्हणजे चेष्टा आहे काय? श्री बॅग कुठे ठेवला?
आणि उन्हाळ्यामुळे ना स्त्रीचे पण आणि यांचे पण केस खूप कमी केलेत, कारण प्रचंड उन्हाळा आहे.
हो.
बघा श्रीचा अभ्यास चाललाय, टेबल चाललेत श्रीचे, ते पण दाखवते पुढे कंटिन्यू. हा ना श्री?
हम्म.
आता कितपर्यंत चाललाय? फोरचा लिहितोय. थोड्या वेळाने तुम्ही बघा आता त्यांनी किती सारे टेबल लर्न केलेत, है ना?
हम्म.
आणि श्रीला जर अशा घामोळ्या पण झाल्यात बरं खा, म्हणजे घाम गलांड पण, तरी त्याचे केस सुद्धा कमी केलेत, पण घाम गलांडे काही राहत नाहीयेत. तर बघू आता पावडर आणली आहे एक डस्टिंग पावडर, त्यांनी नाही राहिलं तर शेवटी दवाखान्यात जाऊ, है ना बाबू?
हम्म.
लीड कशाला?
संपली.
बरं करा करा कंप्लीट करा. चला गुड बॉय. थोड्या वेळाने दाखवते मी श्रीचा लास्ट टेबल.
पर्यंत आलंय.
इलेवन. अरे वा.
माझे टेबल्स पंधरा पर्यंत आहेत.
बर, मामांना म्हणून दाखवायचे गावाकडे गेल्यास. आणि हा गोव्यात घेतलेला टी शर्ट आहे श्रीचा. आता थोडासा आकूड व्हायला म्हणून त्याला म्हणलं काढ वापरायला, आहे ना बाळा, परत येणार पण नाही.
हा.
आणि आता खरंच खूप वातावरण पण हे आहे, त्यामुळे जेवढे हलके फुलके कपडे असतील तेवढं बरं. आता फिफ्टीन पर्यंत झालेत पाडे. आज ना जरा वातावरण वेगळं आहे, कपडे वगैरे काढले इथले, कारण सगळीकडे वावदन सुटलंय. मे बी पाऊस येतो की काय, आणि आला तर बरंच आहे. इतकं गरम व्हायलंय ना सगळं असं, म्हणजे ते पावसात तर दररोज ओरडतंय. इकडे इकडे वावटळ सुटली आहे बघा झाडं. येईल बहुतेक पाऊस. आणि हे गेले ड्युटीला. पण बघू आता कसं, फक्त डोकं भिजू देऊ नये म्हणजे झालं.
माझे वाजून सुटले.
हा चक्री वादळ सुटलं, मग सगळी मुलं आहे मग घरात आलेत आता. चला तू पण मध्ये ये.
जनता ही काय
बघ पाऊस सुटला रे श्री. आला पप्पांचा फोन, मग पण गेली बघाय. हॅलो,
मध्ये ये रे.
घरी कुठं आहे?
आ
श्री कुठं आहे?
श्री होय घरी आहे की.
बर बर बर, लाव दरवाजे वगैरे, लय बाहेर सुटले.
होय तेच आता आम्ही तेच म्हणाल, तू कुठे आहे, तुमची ड्युटी कुठे आता? मग परत रेनकोट शोधून ठेवते. असतच तिथं वाटलं तर साईडला कुठं थांबा.
चालतं, येतो मी. हो.
हो हो चला मध्ये पप्पा विचारायला ते श्री खेळायला गेला का कुठे गेला, आत बस चल. तेव्हा इथं राहिलेत कपडे थोडे मध्ये होतो मी देते.
हा हा एकच आहे.
एवढं वादळ सुटलंय, पाऊस येतोय बघ.
मी बघणार आहे इथं.
इथून नको, खालून बघायचं. अरे देवा भिजलाव की.
डोकं भिजलं का?
मग हो ना, मोबाईल ठेवा.
होय,
पुस पुस.
भिजला की
मध्ये या मध्ये या.
हो,
आता रात्री वर्दी
एवढ्यातच दुसरी घालावं,
एवढे उभा करायचं तिथे.
होय,
आता दुसरी घालून जायची.
आता वाळायचं अवघड आहे.
हो ना,
इथं जून पासून नाही इथं कपडेच वाळत नाही.
हं. अवघड आहे.
तीन तीन चार चार स्पेअर मध्ये ठेवा.
हा ना.
वाळत नाही तर पाऊस नका करू गाजा वाजा, धरणी म्हणी ती पती माझा.
होय,
हा. ही थेंब पडलं की कसा वास येत आहे मातीचा.
डायलॉग डायलॉग आहे.
डायलॉग नाही, गाणं आहे.
ती जात्यावरच्या ओव्या आहेत श्री.
जातेवर दळताना गाणी म्हणत होतो आम्ही.
उहू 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 उहू.
पड पड पावसा माझ्या सख्याच्या शेतावरी, हेली बहिणीचा खर्च भारी.
आणि माझ्या भोपळ्यावर आणि माझ्या भोपळ्यावर पहिल्यांदा.
पड पड पावसा पडून बरं केलं, नंदी तासाला पाणी पेलं. बाळ हरीचं माझ्या
मग मग गरज आहे आता किती.
लय गरज आहे
आई माणसं का विकत तरी पाणी आणून प्यायले, जनावरांची काय हाल चाललेत आपल्या मराठवाड्यात.
जनावराचे आणि पीक अवघड आहे लय लय.
जनावर मग विकायला लागली लोक आहे ना मराठवाड्यात,
होय, एक जनावर राहिलं नाही माय आमच्या गावात तर डोराळीत.
मग लय अवघड.
सगळे लोक यांत्रिक शेती करायला.
लय लोकांनी इकू इकू टाकली.
किती थंड लगेच वाटायला ना.
हा, सालाचा उन्हाळा आणि घडीचा पावसाळा.
हा
त्या पावसाशिवाय काहीच नाही, कशालाच किंमत नाही.
बरोबर. आणि पाऊस आल्याबरोबर लगेच लाईट गेली.
होय.
बर चला, या गोष्टीवर उद्या आता मस्त मिरची भजी उद्या आता.
सहा वाजले. मिरची भजी खायची.
हो.
वातावरण झालंय त्यामुळे लाईट गेली आहे, तर आमचा चार्जिंगचा बल्ब चालू केलाय मी आता. चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. पहिला पाऊस या याचा आणि खरं भिजावंसं वाटतंय पण भिजू शकत.
ए नको बाहेर जाऊ,
अंगात आलं की माझ्या आता लगेच थंड वाटायला लागलं.
नको बाहेर जाऊ. असले डोळे असते तुम्ही.
भिजायचे डोळे. किती थंड थंड वाटायला ना.
नको. हम्म.
वरती ना मी कपडे भिजत होते ते काढायला गेलेले, त्यावेळेस माझा ड्रेस भिजला, त्यामुळे मी चेंज केले आता.
हम्म.
आणि आईच्या या जात्यावरच्या ओव्या वगैरे ऐकवते तुम्हाला.
आणि आम्ही आम्हाला भिजू दिलं नाही.
वाटायला एकदम गार गार गार.
हो, लय बाहेर मस्त, लय भारी वाटायला बाहेर तर बघायला सुद्धा.
होय, झाड सगळी टवटवीतच झाली.
होय, लगेच ते झालं, जीव आला त्यांनी.
बरोबर
ही आहे तर सगळं जग आहे माय, ही नसल्यावर काहीच नाही.
बरोबर.
पड पड र पाऊसा गरजू गरजू कोकयनी व उभा राहिल्या ती पयनी.
गरजू गरजू कोकणी बाळहारीच्या बाई माझ्या उभा राहिल्या ती पयनी निवरी मुठ गदरी तो चव कुणी नसका शिकला बाळपणी.
हे मुलासाठी ना सखा म्हणजे का भाऊ?
<laughs> मुलगा भाऊ मुलगा दोघांनी बी जमते, पण आता ती भाऊ लई झालीत की ग थकले तर, हा नाहीतर पहिलं भावालाच म्हणायचं.
म्हणून मुलाला होय. <laughs>
होय. असा दरी तो चव कुणी तवाने नंता बाळ हारी वसका शिकला बाळपणी. बाई ती पणीवरी मुठ बैल लाव मनी गणान काळे आई तू घाल पाना.
बरोबर आहे की तिनं जर नाही केलं पिकवलं तर काय खाणार?
पिकलं तर काय खायचं हो ना.
सगळ्या विश्वाची पोशिंदी आहे ती.
जननी आहे ती होय माय.
नवरोबाला आमच्या भजी खायची इच्छा झालेली, बाहेर मस्त पाऊस पडतोय, आई जात्यावरच्या ओव्या गातीये आणि मग माहोल तयार झाला.
हो
तर मग हे म्हटलं की भजी करायच्या.
हो तेच ना.
अंधाऱ्या खोलीत म्हातारी मेली, अंधाऱ्या खोलीत म्हातारी मेली, चौघ जण असताना दोघ दोघांनी नेली.
आणि चौघ
<laughs> चौघ असताना दोघांनीच नेली.
<laughs>
ओळख काय ती?
मग तोंडाला पण तर नाही गेला नाक.
ना नाक नाक
नाक नाही, नुसतं नाक नाही.
अं, हा.
तुम्हाला माहितीये?
<laughs>
डोळे डोळे
नाही.
तुम्हाला माहितीये का?
अं,
शिंबी.
आणि बर.
काही नाही आहे.
नाकाला पण कलर दिला.
कुठं
काय कलर करतोस ते?
ते टीव्ही बनवायला इलेक्ट्रिक, इथं मोटर्स पडल्यात माझ्या, ते काय कामाला येत नाहीत म्हणून ह्याची टीव्ही बनवायलोय.
होय,
हे बघा, इथे लावणार तिथून वायर आणि ही टीव्ही बनवणार.
पाऊस मस्त चालू आहे.
हो, मला तर ते मिरगाचा पाऊस असतंय का तसं वाटायला लागले मस्त एकदम, आहे की नाही?
आईचे उमन. नाही, खूप दिवसांनी पाऊस पडल्यामुळे वास खूप छान आला मातीचा आणि थंड गरजेचा होता हा
आ,
किती फरक झाला गरमीला लगे लगे.
पाऊस. मग आणि ना श्रीचं आर्ट अँड क्राफ्ट चाललंय, आईचं उमणं, परत ओव्या आणि मग ह्यांचं चाललेलं की नाही आता झालीच पाहिजे kanda bhaji.
ओव्या. हम्म.
<laughs> हो ना.
त्यामुळे मग मी आता कांदा कट करून घेते. इकडे गॅस आणलाय बरं का आपण, कारण मला ना पायाला थोडस त्रास व्हायला लागला आणि तिकडे अंधार, इथं
हा, एका गॅस बघू शकता इथं आणलाय आणि अंधार आहे पूर्ण त्या खोलीमध्ये.
लाईट गेली.
एकच बल्ब आहे.
तसं तर त्यांनी मिरची भजी मागितली होती, पण अडचण अशी झाली की मिरच्या संपलेल्या होत्या आणि आता यावेळी जाऊन मिरच्या आणायच्या म्हटलं की थोडं हे होतं, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की चला कांदा भजीच बनवू.
मीठ टाकल्यास पाणी सुटते.
असं आहे ना.
तसं तर ना kanda bhaji आमच्या घरात पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली ह्यांनी.
ते मीठ टाकलेस ते तिखट पाणी.
अक्काला यांच्या हातची kanda bhaji खूप आवडायची.
हो,
ते बेसन घेते मी थोडस.
अक्काला तळीव पदार्थ जरा जास्त आवडायचे का नाही?
हो,
आणि मला भाजलेले.
<laughs> मामा पण तुझ्यासारखाच आहे.
कुणा कुणाला खायचे भजी?
सगळ्यांनाच, <laughs> आईला पण आवडतात आमच्यात ना, वहिनींना पण आहे की नाही
हो.
होय
काही, आणि भैयाला.
आता चिमण्या असायच्या का?
होय, चिमणीवरच होत.
हा, राखेल.
हम्म.
हा, तर बऱ्याच वेळा लाईट नसायचीच आहे की नाही?
लाईट गेला ना
आणि कसं आहे, भूकंप झाला असल्यामुळे आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये राहायचो.
लाईटच नव्हती.
बरेच दिवस होते ना तुम्ही पत्रेश.
हा, आम्ही जवळपास पंधरा वर्ष शेडमध्ये पत्र्याच्या तिथं राहिलेलो.
आम्ही तर हौदावर ही लेकरं बारकी बारकी घेऊन
हम्म. <laughs>
भूकंप झाला त्यावेळेस आम्ही आमचं गाव पण सगळं बाहेर गेलो होतो.
होय,
अन्नाच्या कोट्यावर होता तेव्हा.
हम्म.
पण आमच्या गावातले मोठा भूकंप झालेला ना.
हा, मग ते भूकंप प्रवण क्षेत्र होतं ना, किल्लारी झालं ते झालं.
हम्म.
आई याच्यात हे नाहीत ना ग खडे,
भूकंप का येतो कसे प्रश्न आहेत बघा. भूकंप बाळा जमिनी अंतर्गत आपल्या आहे ना अं,
हे भाजलेलं आहे का?
हा हो, भाजलेला टाक.
भूहालचाली होत असतात बर का.
हम्म.
काय
तर त्या हालचाली झाल्यामुळं
हम्म.
त्याच्या वेव्ज वर येतात आणि त्यामुळं भूकंप येत असतो बाळा.
मग आपण हालचाली नाही करायचं आजपासून.
आपल्या हालचाली नाही रे, भू अंतर्गत हालचाली.
ओवा हातावर असा छान मस्त हे केला की याचा सुगंध सुरू होता, अरोमा.
<laughs>
आणि याला पाणी, कांद्याला आपण मीठ लावलेलं होतं ना, त्यामुळे पाणी सुटतंय आणि अंगचंच पाणी सुटल्यामुळं कमी पाणी लागतंय मळायला.
होय.
तर मस्त आता मातीचा वास आला, आता मस्त कांदा भाजीचा वास येतोय घरामध्ये. आहा.
तर तयार होतं पहिला घाणा आहे आपला. आता बाकी सगळी भजी मी करून घेते.
वाव, लय भारी दिसायलेत
क्रंची
<laughs>
बाबा.
की नाही कडकड
हो, मस्त फ्राय झाले बघ, कडक.
का माहिती का, याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातले ना थोडंसं, त्यामुळे ते तेल पण धरून ठेवत नाही
हा, त्यामुळे कडक झाले.
हम्म.
हा,
आणि सोबत कुरकुरीत पण होतात.
पावसानं फायदा केला की.
होय, असंच छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधायचा, कारण का म्हणजे मोठं काहीतरी हॅपनिंग होईल आणि तेव्हाच मी आनंदी होईल म्हटलं तर
<laughs> हा ना. <laughs> हो.
तर होत नाही.
ते मिथ्या आहे. <laughs> त्यामुळं
हम्म.
मिरची
अशा छोट्या छोटे क्षण सेलिब्रेट, त्याच्यावर मीठ घालायचं.
मस्त आता ह्याच्यावर हिरवी मिरची तळायची. आ, मीठ टाकायचं त्या मिरचीवरती आणि बस एका हातात चहाचा ग्लास आणि
नकलून. हम्म.
<laughs> मग इकडे चहा ठेवायचा का लगेच?
भजी. <laughs> आ, हो, चहा आणि भजी खूप भारी लागते.
बरं चला, आता अगोदर मी भजी पटपट काढून घेते.
हो.
चला आता मी पटापट
आ हिच्या पण तोंडाला पाणी आलंय.
माहोलच तयार झाला ना, सगळ्यांनाच आवडतं ना मग. चला पटापट आता फ्राय करून घेते आणि मग सगळ्यांचे कसे कसे रिॲक्शन्स असतात चटपटीत ते बघू.
आणि पीठ बी राहिलं नाही मध्ये.
काय आहे?
गेमिंग गेमिंग सिस्टम.
नाकाला बी लागले कळ.
तशी kanda bhaji रेडी झाली, लाईट काय आणखी आलेली नाही. चला मी देते सगळ्यांना. आणि श्रीला खूप असं हे व्हायलं तर अगोदर त्याला देते. चला आता मी पण खाते.
बोल. हम्म. बस इथं. हम्म.
तिथं हवा लागली म्हणून म्हणलं तिथं बस.
थोडी थोडी खा. बस इथं.
खरंच क्रंची झाली की
लय भारी झालं.
हम्म हम्म.
है ना.
न न सोडा न टाक.
सॉरी बरं का, या तुम्ही पण भजी खायला म्हणायचं विसरलो, कारण मला <laughs> ते गरम गरम खाऊ वाटत होतं. तर या तुम्ही पण खायला. आणि कधी कधी पाऊस आला अशामध्ये उन्हाळ्यामध्ये अवकाळी तर अवश्य अं, कांदा भजीचा लाभ घ्या.
बाहेर मस्त पाऊस चालू आहे. पहिला pahila paus म्हणलं की भजी झाली पाहिजे.
हो हो.
तुम्हाला काय आवडतं, कांदा भजी का पावसामध्ये वडापाव का मिरची
मिरची भजी.
हम्म.
भजी, काय ते सांगा.
आणि आमच्या गावाकडे ना खारा खात्यात, खारा पाऊस आला ना.
काही जणांना गोड पण आवडतंय, बिस्किट आणि चहा पण घेतात काही जण.
हम्म हम्म. सात वाजून पस्तीस मिनिटं झालेले इथं. मला ड्युटीला जायचे, मी पटपट उरकले, जेवण पण उरकले.
आणि ड्रेस आहे ना पावसात भिजतोय म्हणून त्यांनी बॅग मध्ये घेतलाय तिथं ड्युटीच्या तिथं वेअर करण्यासाठी.
हा, बॅग मध्ये घेतलाय आणि असं स हा हा, तर मच्छरदाणी पण आहे.
शिवाय
नाईट ड्युटी असल्यामुळे आहे ना, हे सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे बरं का. आम्ही नेहमी कॅरी करतो कुठंतरी बंदोबस्त असला तरी.
हम्म
आता नाईट ड्युटी असल्यामुळे कसं ते मच्छरदाणी टाकून हे करू शकतो विश्रांतीच्या वेळामध्ये.
होय.
तर चला निघतो आता मी.
आज कधी नव्हे ते श्रीने पूर्ण भजीची प्लेट संपवली. आणि नाकाला बघा कसा कलर लागला.
Bye,
Bye.
Bye, good night.
good night.
तर आता मोबाईलची टॉर्च लावली आहे मी आणि लाईट तर गेले, हे गेले ड्युटीला. आणि मग आता त्यांचं जेवण वगैरे करून आवरूनच गेलेत ते. थोडंसं आज लवकर जाणं होतं त्यांना आणि आज तिकडेच आहेत ते रात्रभर. सो श्री, मी, आई आहोत आणि आता जेवण वगैरे करायचं आहे. खरं तर झालंय असं की पाऊस एवढा मोठा होऊन सुद्धा ना अर्ध्या ठिकाणची तुम्हाला खिडकीतून इथं दिसत असेल तिकडची लाईट चालू आहे या भागातली, पण इथली लाईट आमच्या एरियातली नाही आहे, म्हणजे अर्ध्या Kolhapur आतली लाईट चालू आहे. तर आता मी जेवण वगैरे आटोपून घेतो आणि नऊ वाजता मी आज vlog देणार होते, पण अपलोडिंगसाठी लाईट नसल्यामुळे आणि माझ्या मोबाईलला चार्जिंग पण नाही आहे, सगळं बंद बंद झालं आहे. त्यामुळे का आजचा vlog उद्या येईल. आता एडिट वगैरे झालेला आहे पण अपलोड करता येत नाही आहे, टेक्निकल इश्यू थोडेसे होतात, सो त्यामुळे. तर बऱ्याचदा आपण ठरवतो तसं होत नाही म्हणतात ना, ते हे असंच. कारण मी दिवसभरात असं ठरवलं की आपण नऊ वाजता देऊ, सगळे सगळेजण असतात त्यावेळी आणि थोडं फ्री झालेलं असतात, पण नाहीच ते झालं पॉसिबल. सो आज शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, तो पण पाहून घ्या, तुम्हाला नक्की आवडेल अननसाचा. आणि उद्या मात्र वेळेनुसार vlog येईल, तर उद्याचा vlog मात्र पाहायला विसरू नका. चला, पाऊस इकडे तर भरपूर झालाय, तुमच्या इकडे आहे की नाही सांगा. आणि आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि मग आता पुढे तर vlog कंटिन्यू करणं पॉसिबलच नाही, कारण आता लाईट येते की नाही, कसं काय काय झालं काहीच माहीत नाही आहे. त्यामुळे तर या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.